आ, गयो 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 गयो. तर मित्रांनो, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आम्ही बहिरम. कुठे चाललो रे आपण?
बहिरम.
बहिरम. तर आज बाबा ड्रायव्हर आहे, गाडी चालवणार आहे आणि इकडे चार पाच लोकांना उडवणार आहे. आणि आपले दादा, दादा काही म्हणू शकता, काही बोलू शकता?
काही नाही, आता रायडर सारखे जाणार आहे आपण बैरमले डायरेक्ट.
किती जण उडण याचा अंदाज नाही.
गाड़ी चलाएंगे रफ्तार में, कल आएंगे अखबार में.
तर मित्रांनो, आज काही आमचं खरं आहे नाही, कारण की गाडी चालवणार आहे खतरनाक.
वाचलो तो तुमचा.
तर बा भेटू आता, वाचलो तर भेटूच.
समोर ब्लॉग येईन नाही येईन कोण पाहिला.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं आहे. तिथं सक्त मनाई होती व्हिडिओ काढणे आणि फोटो काढण्याची, म्हणून आम्ही काही तिथून व्हिडिओ केला नाही चालू. जस्ट आता आम्ही चाललो आहोत खाली, हे पाहू शकता.
इधर हम घसर गए.
तर आत्ता जस्ट सँड फॉलिंग चालू झाली.
आता यात्राच यात्रा आहे आता इथून चालू. चला.
हा, नाही रे भाई. ह्याच त्या हंड्या आहे भैरम बा देवाच्या, याच्यातनी मटण शिजवल्या जाते. पाहू शकता, खूप काय आहे. काय घेता?
बॅग पाहत आहे.
बॅग. काय घेताय? काय घेताय?
तुझे घेऊन देशील ते.
या, आपलं दुकान.
ते वॉलेट घ्या.
हा, आपलं दुकान आहे. सो मामा, मामा.
बड़े में लोग चले गए झाड़ना.
काय करा ना मामा. तू बम भांडणं करतो म्हणजे लढला नाही का बम? हा, पण मी तुला का संकल्पाचा फ्रेंड आहे. मग आता कसं? हा, चल मग आपण घेऊन जाऊ. हा मामा येऊन आला माझ्या संग. हा, येऊन आला माझ्या संग.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता मंदिरमध्ये. या हे मंदिर आहे, पूजा चालू आहे आमची, पूजा करतो. मग इथं आता वावर आहे, कोणाचं वावर आहे माहीत नाही.
वावर आहे.
आणि आता इथं आम्ही जेवण करणार आहे मस्तपैकी.
न्यूजपेपर आहे ना.
वावर कोणाचं काय माहीत, पण लय हार्ड आहे.
मसाले भात आणा करून.
तर मित्रांनो, पाहू शकता आमची पार्टी चालू आहे.
आम्ही तुमच्या तोंडावरूनच समजलो.
आता काही वापर नाही भेटत नाही, मागून नाही राहिला.
गुणवंत बाबा. तुझे नाव काय?
बाबूलाल.
बाबूलाल. तुझे काय?
याचं नाव श्याराम, श्यामराव.
शामराव. शामराव अँड बाबूराव अँड कुस्ती. ये. कोण हारते, कोण जिंकते?
तनीच्या अंगात तर ताकद नाही, दाखवून राहिला तो काही.
बाबूराव.
अंगातली.
काय लेका बाबूराव आहे ते?
तो जिंकला आणि तो हारला.
हारला, कोण जिंकला?
कोण पाडते कोणाला खाली?
इकडे तुमच्या आई बाबा पाहिजे. हा, जबरदस्त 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 जबरदस्त.
आपट आपट.
एक नंबर.
2000. Batista is big so.
नाही, थांब नाही, असं नसते. मॅच चॅम्पियन चालू आहे काय? फार फार.
लपेटले लपेटले लपेटले. ये ये, गयो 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 संकल्प.
पलटी दे, पलटी दे.
अरे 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 अरे.
हे भर भोक्या.
अबे आ गयो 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 गयो. अबे अबे अबे, राहू दे.
ये बढिया, शाबास.
बढिया बढिया.
विजेता ठरले 3 वर्ष.
जय विनर.
3 वर्षांनी छोटे बाप.
विनर घे, विनर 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 विनर.
3 वर्षांनी.
जय जय विनर विनर.
हात वरत कर त्याचे, हात वरत कर.
विनर.
हात वरत करायला लागते त्याचे.
विनर.
म्हणून म्हणतो भाजी पोळी जेवायची. मोबाईल जप्त करा.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो, आम्ही रांगेत लागलेलो आहोत गुणवंत बाबाच्या दर्शनासाठी. हे पाहू शकता रांग खूप आहे.
मला दाखवा ना.
मोठी रांग आहे.
अरे अरे मी
हे संकल्प बोल रे बा, काय म्हणायचं तुला?
नाही, मी म्हणून राहिलो, मला दाखवा.
तर
जय म्हणतात.
मी आवाज देतो थांब. समोर येऊ दे पण.
बोलो गुणवंत बाबा की.
हा, मला घे ना वहिनी. घे, घे, तिथे मध्ये उभे राहा. मध्ये उभे राहा. केस चांगले कर, शोभलं पाहिजे त्यांना.
अरे.
तुम्ही सगळे ब्लॅक ब्लॅक झाले. हा, बरोबर आहे. नाही नाही, तुला नाही म्हणताय. बघा आता.
तर फायनली आमचं दर्शन झालं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.